भाळी कुकाच टांगण एक देवाला मागन, भाळी कुकाच टांगण एक देवाला मागन. कुकू गडद गडद वाढो धन्याच जगन, कुकू गडद गडद वाढो धन्याच जगन. घेत कानोसा कानोसा दोन्ही कानात लडूल, घेत कानोसा कानोसा दोन्ही कानात लडूल. नाक घराच दाराच मह्या नथनी नटल, नाक घराच दाराच मह्या नथनी नटल. काय सांगू तुले बोल मह्या संसाराच हाल, काय सांगू तुले बोल मह्या संसाराच हाल. दुःख अंगणी अंगणी मी फड्यान लोटल, दुःख अंगणी अंगणी मी फड्यान लोटल. काळ्या मन्याच डोरल मह्या धन्यान तारल, काळ्या मन्याच डोरल मह्या धन्यान तारल. शेण कुड्याच्या सोन्यान म्या अंगण झाडल, शेण कुड्याच्या सोन्यान मी अंगण झाडल. मह्या बांगडीच्या हाता लय दावत वाकुल्या, मह्या बांगडीच्या हाता लय दावत वाकुल्या. करी शिवाजीला राजा ह्याच बांगड्या टिकल्या, करी शिवाजीला राजा ह्याच बांगड्या टिकल्या. माप ओलांडल ज्यान त्या पैंजण पायान, माप ओलांडल ज्यान त्या पैंजण पायान. वाज संसाराचं गाणं ऋण झुन ऋण झुन, वाज संसाराचं गाणं ऋण झुन ऋण झुन.